sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ तालुक्यातील कुडाळ ते बाव या मार्गाच्या डांबरीकरणाच्या कामाला अखेर नवीन वर्षापासून सुरुवात झाली आहे. या प्रकरणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर मागील आठवड्यात धरणे आंदोलन छेडण्यात आले होते. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागा झाला असून नवीन वर्षी म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कुडाळ ते बाव या मार्गाच्या संपूर्ण कामकाजाला सुरुवात झाली आहे.
एजन्सी तुम्हीच घेतली होती बांधकाम विभागाने, बरोबर ना? त्यांची गाडी कुठं एनओसी घेतली ते आपण ते बारा कोटी ना हो, ते तात्काळ मिळेल काय बजेटचं काम होतं ते.
जाऊ दे, आपण सगळं सोडतोय. आम्ही आम्ही चर्चा करत नाही करणार. ते होईल.
पालकमंत्र्यांनी सांगितलं उद्या आम्हाला उद्घाटन करायचं, आजच्यासाठी लागायचं अगोदर काम पूर्ण करून द्या म्हणून तुम्ही दिलं का? इथे काय मनुष्य मेले चालतील ना,
सगळं आहे ते दर्जेदार काम, त्याचं काम होऊ दे, हीच आमची अपेक्षा आहे काय.
तुम्ही असं समजू नका.
आणि लवकर होईल. साहेब साहेब किती पर्यंत होईल तुमचं काम सगळं कार्पेट सगळं पुढं?
साधारणतः पंधरा ते सतरा तारीखला आम्ही डांबरी प्लांट चालू करतो. त्यावेळी पहिला ह्यात मारतो कार्पेट.
हा,
कार्पेटला येतं साधारणतः तुमचं सांगतोय की ना अं, चार किलोमीटर, पाच दिवस कार्पेटला, पाच दिवस बीएमला आणि आणि सिलकोटला.
म्हणजे महिना तुमचा झेलायच जातो.
म्हणजे हा मंथ एंड.
गणेश जयंतीच्या आधी पूर्ण होतलो.
हा फक्त एकच,
एक
गणेश जयंती कधी?
जेव्हा
तारीखला, एक तारीखला, एक
हा,
बीएम कार्पेटला
तारीखला.
गणेश जयंती एक तारीख आहे.
मशीन लागते, हो, बीएम कार्पेटला जेव्हा ह्या लागतली त्यावेळा फक्त रस्तो बंद होतो. तीन पंचायत जो रस्तो हा तेवढं फक्त आम्ही पण तेव्हा जास्तीत जास्त सकाळी लवकर चालू करून.
या रस्त्याच्या कामकाजाची पाहणी आज गुरुवारी ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जाऊन केली. या रस्त्याच्या कामकाजाबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी आणि ठेकेदार यांना सूचनाही करण्यात आल्या. यावेळी तालुका प्रमुख राजन नाईक, नगरसेविका ज्योती जळवी, नागेश करलकर, दीपक राऊत, प्रशांत परब, सुकृत करलकर, मिलिंद मनेरीकर आदी उपस्थित होते. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता प्रशांत पाटोळे, स्थापत्य अभियंता सिद्धेश पाटील, कनिष्ठ अभियंता महेश पवार हे सुद्धा कामकाजाच्या ठिकाणी हजर होते.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.